तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज मोठी खुशखबर आलेली आहे आणि आज तारीख आहे 24 जानेवारी 2025 आणि आज जे आहे तो 7वा जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि भरपूर महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर बघा, यामध्ये 20 जानेवारीपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली होती, पण ते जे काही जुने अर्ज होते, पेंडिंग अर्ज होते, जे अर्ज DBT आधार सीडिंगमुळे राहिलेले होते, मागे पडलेले होते, सर्वात आधी 2 ते 3 दिवसात जे आहे त्या अर्जाची छाननी करून त्या अर्जावर पैसे टाकण्यात आले आणि सरसकट ज्या महिलांना 9,000 रुपये 6 महिन्याचे आधी मिळाले होते, आता त्यांना 7वा हप्ता 1500 म्हणजे आजपासून जे आहे ते मोठ्या प्रमाणात खटाखट सर्व बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहे. बघा, या ठिकाणी मी स्क्रीनशॉट लावत आहे. स्टेट बँकमध्ये पैसे जमा झालेले आहे. स्टेट बँकचा SMS मी तुम्हाला दाखवत आहे. 1500 रुपये जमा झालेले आहे, कारण त्या महिलांना जे आहे याआधी 6 महिन्याचे 9,000 रुपये मिळाले होते. त्यानंतर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचा बघा, इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहे. पूर्ण 10,500 रुपये त्या महिलांना जे आहे ते मिळालेले आहे 7 महिन्याचे. यामध्ये बघा, आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. LPG gas सबसिडीसुद्धा भरपूर महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. 300 रुपये या टप्प्यामध्ये जमा झालेले आहे. यामध्ये फक्त ज्या महिला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतात त्याच महिलांना सध्या सबसिडी मिळायला सुरुवात होत आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये सबसिडीसुद्धा जमा झालेली आहे. बघा, स्क्रीनशॉट मी या ठिकाणी लावलेला आहे, ईमेलचा स्क्रीनशॉट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण डिटेल दिसून येत आहे की कोणत्या तारखेला सबसिडी जमा झाली. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या दोन्हीही योजनाला एकत्र करण्यात आलेला आहे आणि त्या महिलांच्या खात्यामध्ये 819 रुपये पूर्ण खात्यात जमा होत आहे. सर्वात आधी 300 रुपये जमा होतात, त्यानंतर 519 रुपये जमा होतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या पूर्ण महिलांना सध्या या योजनेचा लाभ मिळत नाही. ज्या महिला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतात फक्त त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये 1500 रुपये जमा झाले, ही महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची बातमी आहे. बघा, तुमचे जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट असेल आणि अजून जरी तुम्हाला SMS आला नसेल तर SMSची वाट पाहू नका, कारण पोस्ट बँकमध्ये जो सारखा आहे तो SMSचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे तुम्हाला SMS येणार नाही. मग तुम्ही म्हणाल की आम्हाला पैसे आले नाही. तर बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर हा नंबर देत आहे, या नंबरवर मिस कॉल करा. पोस्ट बँकमध्ये अकाउंट काढताना तुम्ही जो नंबर दिला त्या नंबरवरून तुम्हाला या नंबरवर मिस कॉल द्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही बॅलन्स आहे, तुम्हाला पैसे आले असेल तर तुमचं बॅलन्स तुम्हाला पूर्ण दिसून येईल. यामध्ये बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर सुद्धा एक मोठी अपडेट झालेली आहे आणि पेमेंट बटनमध्ये सुद्धा तुमचे अपडेट झालेले आहे. त्यामध्ये आता तुमचं पेमेंट अपडेट झालेलं आहे, त्याबद्दल मी पुढे तुम्हाला माहिती देणार आहे. पण बघा, या ठिकाणी भरपूर महिलांना जे आहे ते 7 महिन्याचे पूर्ण 10,500 मिळणार अशी अपेक्षा होती. ज्या महिलांचं DBT आधार सीडिंग डिसेंबर महिन्यापर्यंत सुद्धा पूर्ण झालं नव्हतं आणि त्यांना डिसेंबर महिन्यापर्यंत सुद्धा एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये आला नव्हता. अशा महिला वाट पाहत आहे की आम्हाला आता 7 महिन्याचे जानेवारीच्या टप्प्यात तरी पूर्ण 10,500 रुपये मिळायला पाहिजे. पण बघा, मेसेज येत आहे, कमेंटसुद्धा येत आहे की पैसे आले पण पूर्ण पैसे आले नाही, 1500 रुपये आले, बाकी महिन्याचे पैसे आम्हाला अजूनपर्यंत आले नाही. तर बघा, ज्या महिन्यात तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला असेल आता तुम्हाला त्याच महिन्यापासून पैसे मिळत आहे. जरी तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज भरला असेल, ऑक्टोबर महिन्यामध्ये अर्ज भरला असेल, डिसेंबर महिन्यामध्ये तुमचा अर्ज अप्रूव्ह केला असेल तर तुम्हाला फक्त डिसेंबर ते जानेवारी महिन्याचे 3000 रुपये मिळणार आहे. बघा, यामध्ये शासन कोणाला किती पैसे पाठवत आहे, कोणाला किती पैसे पाठवत आहे यामध्ये कोणत्याच प्रकारची अजूनपर्यंत क्लिअरिटी नाही. यामध्ये भरपूर महिला अशा आहेत की त्यांचं जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्येच त्यांनी अर्ज भरला, त्यांचा अर्ज अप्रूव्ह झाला, पण DBT नसल्यामुळे त्यांच्या खात्यात अजूनपर्यंत पैसे आलेले नव्हते. पण आता जे आहे ते DBT होऊन सुद्धा त्या महिलांच्या खात्यामध्ये जे आहे ते फक्त 1500 रुपये जमा झालेले आहे. शासनाने याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे आणि ज्या महिलांचे अर्ज आधीपासून अप्रूव्ह आहे पण DBT नव्हती त्या महिलांना त्यांचे पूर्ण पैसे पाठवायला पाहिजे. पण शासन असं का करत आहे, त्यामागं काय रिझन आहे, कमी जास्त महिलांना पैसे का देत आहे? बघा, आजचा दिवस खूप जास्त महत्त्वाचा आहे. आज उद्या 2 ते 3 दिवसामध्ये 30 तारखेपर्यंत तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो 100% तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणाकोणाला पैसे आले, किती पैसे आले, कमी जास्त पैसे आले का, कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे मी या टॉपिकवर पुन्हा एक नवीन व्हिडिओ बनवणार आणि पूर्ण स्पष्टीकरण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.